आज कथेचा समारोप होत असताना महाराजांच्या डोळ्यात ज्यावेळी अश्रू दाटले, मग तुकारामांचं वचन आठवलं, कंठी प्रेम दाटे नयनी नीर लोटे. मी क्षणभर विचार असा केला की आपण अनेक संसारिक कारणासाठी आपल्या डोळ्यात अश्रू येतात, पण कधीतरी देवासाठी आणि साधू कथेसाठी आपल्या डोळ्यात अश्रू आलेत का आजपर्यंत? माझ्या तरी आलेले नाहीत. हे पहिल्यांदा मी बघितलं. देवासाठी, साधूसाठी, साधू कथेसाठी अश्रू यावेत एवढी भावपूर्णता होती, म्हणूनच नऊ दिवस ही कथा सुंदर झाली. शंकर महादेवांपासून सुरू झालेली कथा आज राज्याभिषेकापर्यंत आली आणि नऊ दिवस कधी गेले हे कळलेच नाही अक्षरशः. दाभोळे साहेब इतक्या सुंदर पद्धतीने कथा त्यांनी सांगितली. मला कौतुक सातत्याने एका गोष्टीचं आहे की विशेषतः शिकणारी मुलं जी आहेत आणि त्यात विज्ञान शाखेत शिकणारी मुलं अध्यात्मात काम करत असतील तर मला त्याचं फार कौतुक असतं. महाराजांचं शिक्षण बी ई मेकॅनिकल आहे, म्हणजे मेकॅनिकलचे ते इंजिनियर आहेत. आपल्या पालकांचा एक समज असतो की जर पोरगा किंवा मुलगी जर संप्रदायाकडे गेली तर काय, शिक्षणाचं काय. चाळीस दिवसाची रजा त्यांनी वार्षिक मागून घेतलेली आहे आणि चाळीस दिवसात पाच ते सहा कथा करतात आणि त्यांनी कथा इतक्या सुंदर पद्धतीनं सांगितलेली आहे. सहा दिवसात राम उभा केला, आठ हजार वर्षे झाली प्रभू रामांना जाऊन शरीररूपानं. मात्र आज सुद्धा त्यांनी ज्याप्रमाणे सांगितलं आणि गोस्वामी तुलसीदासांनी पण हे सांगितलेलं आहे की राम शरीररूपान जर नसले तर रामतत्व हे खूप महत्वाचं आहे. आणि त्यांनी तेच सांगितलं. त्यांनी प्रत्येक दिवशी कथा सांगत असताना मानवी जीवन मूल्य जी तुलसीदासांनी मांडलेली आहेत ती त्यांनी अतिशय सुंदर पद्धतीने सांगितलेली आहेत. गोस्वामी तुलसीदासांचं तुलसीराम चरित्र, तुलसीरामायण सोडून सुद्धा इतर अनेक गोष्टींचा संदर्भ त्यांच्या कथेमध्ये येत असतो. आणि अशा पद्धतीनं त्यांना जे म्हणायचं आहे की रामायण हे आचरणात आलं पाहिजे आणि कथा ही जीवनाची व्यथा संपवते, किंबहुना तापलेल्या जीवांना शांत करण्याचं काम कथा करते. आणि याबद्दल महाराजांना खूप धन्यवाद. याचं कारण काय माहिती आहे काय, ही आमच्या भागातली पहिली कथा आहे. ही आमच्या भागातली पहिली कथा आहे. दाभोळे साहेब, कागल तालुक्यातील ही पहिली कथा आहे. तुरंबे नरतवडे राधानगरी तालुका आहे, पण कागल तालुक्यातील ही पहिली कथा आहे. कागल नव्हे, कागल चिकोडीमधील पहिली कथा आहे. तुकाराम महाराजांचं आणखी एक वचन आहे, वाट द्यावी त्याच्या पुण्या नाही पार, होती उपकार अगणित. दाभोळे साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी कुरुकलीकर वारकरी परंपरेत काम करणारे सगळ्या माणसांना धन्यवाद की तुम्ही ही वाट दाखवून दिली आणि या वाटेचं इतिहास होईल, लक्षात ठेवा. यापुढे कथा होतील, त्या चांगल्या पद्धतीने होणार आहेत, नक्की होणार आहेत. मात्र सुरुवात कुणी करून दिली हे मराठवाड्यात खूप मोठी गोष्ट आहे. अगदी पुणे जिल्ह्यात आहे, सातारा जिल्ह्यात आहे, मात्र कोल्हापूर जिल्ह्यामध्ये त्या ते आमच्या भागामध्ये कथा वेगळ्या दृष्टीनं कथेकडे पाहिलं जातंय. म्हणजे तिकडं कथा एक दिवसात जागरण असेल ती कथा म्हणतो आपण, पण त्याच्या पलीकडं या मांडवाखालची कथा ही खूप दुर्मिळ आहे. आणि म्हणून दाभोळे साहेबांना खूप धन्यवाद की मला वाटते पंच्याहत्तर ते ऐंशी टक्के भार त्यांनी या सगळ्याचा उचलला आहे. मला प्रश्न असा पडला, माझं गाव तीन किलोमीटरवर आणि साहेबांनी आणि बालदाने सांगितले की नाही जेवूनच जायचं. आता आलेली माणसं परगावची जेवून गेली पाहिजेत आणि घरात त्यांच्या एवढी सेवा. नरहरी सोनारांचं वचन आहे, सेवे एवढे पुण्य नाही ज्ञान ध्यान आणि वैराग्यासी. आणि मला दाभोळे साहेबांचं कौतुक वाटतं, हे प्रसाद मधल्या आधी झालेच, पण आम्ही जे परगावरून लोक यायचो त्यांचं जेवण ते आपल्या घरी करायचे आणि त्यांचा एम डी मेडिसिन असलेला मुलगा ते मला भाकरीन भात वाढायला ते सेवा द्यायची. फार अवघड गोष्ट हो. कसं आहे माहिती आहे काय, त्यांनी सांगितलं या सगळ्या पाठीमागं अर्थ असतो, अर्थ म्हणजे पैसा हे कारण असतं. आणि म्हणून तुका म्हणे व्हावे सत्यकर्मासाय घातले भय नरका जाय. अशा चांगल्या कामासाठी हात असा असणं खूप महत्वाचं. आता हे सगळं काय किती बोलायचा प्रश्न आहे, वेळेची मर्यादा आहे थोडी. पण लवाटे गुरुजी आमच्या कीर्तनला यायचे आणि लवाटे गुरुजी म्हणायचे, हे हे डोळे कशासाठी? विठ्ठलाचं रूप पाहायसाठी. हे मुख कशासाठी? त्याचं गुणगान गायसाठी. मग ते दिले इंद्रिय हातपाय कान असे म्हणायचे चौपाई ती. आणि मग त्यात ते म्हणायचे हात कशासाठी? लवाटे गुरुजी म्हणायचे हे हात दुसऱ्याच्या रानातल्या मिरच्या वरून आणण्यासाठी नाही, हे हात देवाचं भजन करण्यासाठी हात आहे आणि दान देण्यासाठी आहे. साठवलेलं पाणी शेवाळ होतं आणि म्हणून असा हात असावा. मला वाटतं दाभोळे साहेबांचा हात असा आहे. आणि म्हणून आमच्या दौलतराव निकम माझे आमदार वारले आता, त्यांचे एक वाक्य होतं आमच्या एका कार्यक्रमात ते बोलले होते, ते म्हणाले होते की इतरांच्या सुखासाठी आणि हितासाठी जो आसुसलेला असतो त्याचं हित देवसुद्धा हिरावून घेऊ शकत नाही, त्याने ठरवलं तरी. म्हणून मला असं वाटतं हे खूप चांगलं एक मार्गदर्शन या कथेच्या निमित्तानं झालं. आदरणीय रोहित सावंत महाराज हे वाघापूरचे आहेत. आता हे वाघापूरचे आहेत आहेत काय वाघापूरचे आहेत, मात्र ते आळंदीत त्यांचं शिक्षण झालं, त्यांच्या भाग भाग्याची गोष्ट आणि आमच्या दृष्टीने भाग्याची गोष्ट आहे. कोण पुण्य कोणागाठी जैशी ऐशी याची भेटी, ही किती मोठी गोष्ट आहे. ते वाघापुरात बॅक टू रिटर्न आले, म्हणजे आळंदीत दुसरीपासून ते शिकायला गेले, शिकले, इंजिनिअरिंग केलं, नोकरीला आता चांगल्या पद्धतीने आहेत. यावर त्यांचं अवलंबून नाही आणि ज्यांचं यावर अवलंबून नाही त्यांचा परमार्थ सुंदर होतो, लक्षात ठेवायचं. आणि मला वाटतं ही पहिली कथा असेल म्हणजे माझ्या कानावर आलेली की याची बिदागी न ठरवता ही कथा झाली, बरोबर आहे ना? याची बिदागी ठरलेली नाही, अवघड असते लक्षात ठेवा. एवढा सगळा संच जमवणं आणि बिदागी न ठरवताच कथा करणं, याचा अर्थ रामाचं तत्वज्ञान, तुलसी रामायणाचं तत्वज्ञान तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. ही आत्मीयता, ही ओढ, ही तळमळ त्यांच्याकडे आहे, म्हणून डोळ्यात पाणी आलं. नाही तर कोरड्या वक्त्या डोळ्यात पाणी येऊ शकत नाही, लक्षात ठेवायचं. अंतःकरणाची संवेदनशीलता असते तीच शेवटी पाजरत असते वरून. आणि त्यामुळे रोहित सावंत महाराज यांना धन्यवाद की त्यांनी पुन्हा एकदा ते आपल्या गावाकडे आले आणि त्याच्यामुळे कथा आपल्याला पाहायला मिळाली. आणि किती फार कमी वय आहे म्हणते, किती आहे वय? अठ्ठावीस. बघा, म्हणजे अठ्ठावीस मध्ये <laughs> किती वर्ष शिकायला गेली इंजिनिअरिंग आणि परत ही परंपरा, संप्रदाय, कीर्तन, प्रवचन आणि कथा. आणि त्यामुळं मी त्यांना म्हटलं की तुम्ही परत इकडे आला ते बरं झालं. सचिन दादा अहमदनगरहून इकडे आलेत आणि रोहित सावंत आपल्या गावाकडे परत आलेत, म्हणजे पुन्हा एकदा पुन्हा वेदगंगेचा हा भाग समृद्ध होणार यात काही शंका नाही अशी मला खात्री वाटते. एक भाग झाला. दुसरी गोष्ट, कलाकार मंडळी यांच्याविषयी सुद्धा बोललं पाहिजे, कारण आता जे गातात ना हे बाळासाहेब हुक्केरी महाराज, धाराशिव म्हणजे उस्मानाबाद, आता नाव बदललं धाराशिव झालं, तिथले आहेत ते. इतकं सुंदर गातात ते. आणि त्याहीपेक्षा मला एक चांग मी श्रोता आहे आणि ते मी बघत असतो सगळं, तर मला कौतुक त्यांचं काय वाटलं की सजगता खूप महत्वाची असते. विवेचन काय चाललंय आणि त्याला मॅच होणारा अभंग कुठला, कीर्तनाच्या भाषेत त्याला प्रमाण उचलले म्हणतात. पण ठीक आहे, ही इकडचे बोलायचं झालं तर खूप म्हणजे मी बघितलं नऊ पैकी आठ दिवस मी हजर होतो. एक दिवस वारीला पंढरपूरला गेलो होतो, त्यावेळी मी नव्हतो. आठ दिवसात एकदाही विषयांतर असणारं प्रमाण त्यांनी उचललं नाही खूप. आणि विशेष करून अगदी मोजके दोन तीन फक्त हिंदी किंवा काय रचना सोडल्या तर संतांच्याच सगळ्या रचना त्यांनी सादर केल्या. आणि ते पाठांतर असणं आणि त्यावेळी ते आठवणं. आणि गंमत म्हणजे काय, त्यांची आणि यांची भेट ही पहिली कथा ही. म्हणजे असं नाही की बाबा तिथं बसलेत मग मी इथं ते प्रसंग येणार मग तिथं तुम्ही अभंग म्हणायचा संबंधच काय नाही. उलट महाराज अगदी आत्मीयतेने ऐकायचे हे काय सांगालेत आणि मग महाराज त्याचा उच्चार करायचे, कारण ते त्यांना सुद्धा नवीन असायचे बऱ्याच वेळा की काय म्हणणार माहित नाही. सुंदर पद्धतीनं बाळासाहेब हुक्केरी त्यांचे स्वतःचे धाक सख्खे भाऊ हे गांधर्व महाविद्यालयावर उपा बरोबर आहे ना, संचालक मला वाटते, तिथं आले होते जंगली महाराज आश्रमामध्ये, त्यावेळी त्यांची आमची भेट झाली. तर खूप चांगल्या पद्धतीनं गातात. परमार्थासाठी एवढ्या लांब येणं ही अवघड गोष्ट आहे. अहो पलीकडच्या गावाला आमच्या कथेला जायला आमच्या गावात आम्ही दोघं तिघं मर्यादित लोक असतात, लक्षात ठेवा, आपल्याला नको वाटतंय. तर त्यांचं खूप कौतुक आहे. दुसरे हे ॲडव्होकेट देशपांडे साहेब, किती कौतुक मोठे. अहो ॲडव्होकेट म्हणजे वकील. आपण वकील पाहिले फक्त कधी, आता अवघड आहे सगळं, सरांनी रेकॉर्ड करलेत, पण वकिली म्हणजे काय आता सगळं अवघड आहे. ते खरं आहे ते खोटं करायचं, खोटं आहे ते खरं, आता काय ते बिझनेस वेगळा आहे. मात्र ते तसे नाहीत. ते म्हणले मी क्राईम सोडून दिलं आणि फक्त आता ते इतक्या चांगल्या संस्थेमध्ये, म्हणजे आता आयुष्यमान भारत नावाची जी काय हे आहे डॉक्टरांची, हजारो डॉक्टर त्यामध्ये आहेत, त्या राष्ट्रीय संस्थेमध्ये ते कायदेशीर सल्लागार म्हणून तिथं काम करतात. आणि किती मोठी गोष्ट आहे बघा, साधारण साडेतीनशे किलोमीटर अंतर आहे. साडेतीनशे किलोमीटर नऊ दिवस कुरुकली गावामध्ये मुक्कामाला फक्त कथेसाठी आलेत ते. याच्या पाठीमागं अर्थकारण नाही, काही नाही, विशेष नाही, लक्षात ठेवा. आणि म्हणून देशपांडे साहेबांचं कौतुक आहे. काय तबला सुंदर होत, त्या कलेविषयी काय बोलायचा विषयच नाही, पण त्याच्या त्या सगळ्या पाठीमागं भावना सुद्धा किती भारी आहे. ते कथेसाठी इकडे आले आणि ते परवा सचिनदादांना भेटायला आले होते कोलग्यामध्ये, आणि तिथं म्हणाले की मुलगा फर्स्ट इयरला आहे, म्हणजे आता चार वर्षाचं ते लॉ असतंय, तर तीन वर्ष झाली की मी रिकाम बघा, म्हणजे ते वाट बघालेत की एकदा चार वर्ष त्याची पूर्ण झाले तो आला की हे शंभर टक्के पूर्ण परमार्थासाठी आपला वेळ द्यायला रिकामे आहेत. आणि म्हणून महाराजांचं कौतुक आहे, महाराज तुमच्यासोबत असणारी माणसं फक्त कलाकार नाही तर भक्त कलाकार आहेत. फक्त कलाकार मिळतील पण भक्त कलाकार मिळणं अवघड आहे. आणि म्हणून देशपांडे साहेबांचं कौतुक आहे. इकडं पांडुरंग जाधव आहेत, कौतुकाची गोष्ट आहे, हे साडेतीनशे किलोमीटर आहेत, पण पांडुरंग जाधव धामोडचे आहेत, आपल्या इथं राधानगरी तालुक्यात धामोड. आणि ते उत्कृष्ट खरं असते तबलावादक आहेत, म्हणजे विशारद झाला, संगीत विशारद तबलावादक आहेत ते, चांगले तबला वाजवत आहेत, सिंत पण वाजवतात तिकडे आहेत त्यात, आणि गायन पण आहे. मला हे माहीत नव्हतं, मला फक्त तबला माहीत होतं त्यांचा, हे बाकी काय त्यांचं गायनाचं अंग माहीत होतं, पण हे याचं पण दर्शन त्यांच्याकडून झालेलं आहे. त्यामुळे पांडुरंग जाधव यांना खूप खूप धन्यवाद. अजून त्यांच्या पुढं भरपूर आयुष्य आहे, त्यांच्यापुढे खूप संधी आहे. आणि मला वाटतं रामकथेच्या मांडवामध्ये जर तुमचं योगदान, आता तिसरी चौथी कथा मला वाटतं त्यांची असली, कितवी, तिसरी, दोन कथा तरी वाजवली आहेत, तिसरी इथली कथा आहे. तर मला वाटतं तुम्हाला असं खूप चांगलं भवितव्य आहे आणि प्रभू रामरायाची कृपा आपणा सर्वांच्यावर व्हावी. इथली सुद्धा या गावची सुकन्या ती सुद्धा या सगळ्या यांच्या साथीला दोन दिवस मला वाटते कथेला होती. चांगली गोष्ट आहे ही एकूण सगळे एकूण रामचरित मानस हा ग्रंथ आपण सगळ्यांनी उघडावा असं मी सांगतो. इतका सुंदर ग्रंथ आहे, मला फार आनंद, मला आणि माई सरांना का आला माहिती आहे का महाराज, याचं कारण काय माहिती आहे काय, आम्ही आठ महिने हा ग्रंथ लावला होता, आठ महिने, आणि तो वाचन झाला एक दीड वर्ष झाला त्याला, आणि परत ही कथा ऐकायला मिळाली. इतका सुंदर ग्रंथ, मी ते दोन तीन गोष्टी फक्त सांगतो त्यातल्या, की बरेच ग्रंथ हे कथा सांगण्यासाठी लिहिले गेले, पण तुलसीदासांचं किंवा नाथबाबांचं भावार्थ रामायणाचं वैशिष्ट्य असं आहे की जीवनमूल्य सांगायसाठी. म्हणजे उदाहरणार्थ कसं, आता त्यांनी मगाशी रावणाचा संदर्भ दिला, बेंबीमध्ये ते कुपी असते ना, तर त्यामध्ये तुलसीदास कसं लिहितात की शेकडो बाण मारले तरी शेकडो वेळा रावणाची मुंडकी छाटत होती आणि ती नवीन फुटत होती. आता हे सांगितलं, पण हे कशासाठी सांगितलं, जसं की अभिमानी माणसाच्या मनात अहंकार फुटतो तशी. परत ते सुग्रीवाची भेट होती आणि चार महिने पावसाळा असतो आणि विश्रांती घेतली जाते नंतर, तर त्यावेळी तुलसीदासांनी लिहिलंय की इतका प्रचंड पाऊस पडत होता की पाऊस पडल्यानंतर जे ओपे होते शेतात शिवारांचे ते पाणी भरून ते बांध तुटून पाणी जात होतं बाहेर. जसं की हे का सांगितलं, जसं की एखाद्या पापी माणसाला साधू भेटावा आणि त्याच्या अंतःकरणातलं पाप धुवून जावं तसा पाऊस पडत होता. म्हणजे किती सुंदर, मला तुलसीदासांचं काय कौतुक वाटतंय, इतकं सुंदर पद्धतीने केलंय. आणि महाराजांनी सुद्धा ते इतक्या सुंदर पद्धतीने सांगितलं. आता काही वेळ खूप झाला, मी सांगत नाही सगळं, पण बऱ्याच गोष्टी माझ्याकडे काही गोष्टी होत्या, तर खूप सुंदर पद्धतीनं त्यांनी ही कथा सादर केली. ही कथा सादर केल्याबद्दल त्यांच्या चरणी वारंवार वारंवार वंदन. या सगळ्या मंडळींना, दावळे आहेत, आपले साळुंखे साहेब आहेत, परत बाळूदा काय सावलीच आहे दाबळे साहेबांची, प्रश्न नाही, ही सगळी मंडळी. आणि पंचवीसावा रौप्य महोत्सव त्यासाठी आता सप्त्याचा काय पंचायत अमृत महोत्सव, हां बरं, पंच्याहत्तर वर्ष असेल तर अमृत महोत्सव. तर त्यासाठी सुद्धा आदरणीय आमचे हरिभक्त परायण सूर्यवंशी महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत. ते सुद्धा प्रयत्न करतायत. एक दिवशी कथेमधून सुद्धा ते गावात निमंत्रण द्यायला गेले होते की त्यांना पारायणची व्यक्ती वाढवायची आहेत, ते सुद्धा इथं स्वतः उपस्थित आहेत. त्यांनाही खूप खूप वंदन. आणि ही कथा ऐकायला संधी दिल्याबद्दल दाभोळे साहेब इथल्या सगळ्या ग्रामस्थांच्या चरणी वारंवार वारंवार वंदन. आपणा सर्वांना शुभेच्छा. रामकृष्ण हरी.